नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या पपईच्या प्लॉटला विद्राव्य खतांचा एक ड्रिंचिंगद्वारे एक डोस देत आहे. तुम्ही पाहू शकता, ही आईसबेरी आणि ग्रीनबेरी या दोन्ही व्हेरायटीची पपई आहे आणि या पपईला 6 महिने कंप्लीट झाले आहे आणि तुम्ही फळं पाहू शकता याची आणि साईज पण खूप मस्त बनलेली आहे आणि झाडांची सुद्धा क्वालिटी चांगली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही फळांची साईज मेंटेन राखण्याकरता आपल्याला विद्राव्य खतांचा डोस म्हणजे ड्रिंचिंगद्वारे आपण काही खतं सोडणार आहोत, तर त्याकरता आपण काय काय वापरलं ते पाहूया. तर सर्वप्रथम आपण एक 200 लिटरचा ड्रम घेतला आहे, त्यात पाणी भरून घेतलं आहे. सोबत मॅग्नेशियम सल्फेट 9.5%, ज्यात मॅग्नेशियम 9.5% आणि सल्फर हे 12% आहे. सोबत घेतला एक फॉस्फरिक ॲसिड, जे 200 लिटर पाण्याला आपण 1.5 लिटर टाकणार आहे, कारण की हे 85%वाला फॉस्फरिक ॲसिड आहे. आणि सोबत 05234 हे विद्राव्य खत घेतलेलं आहे. प्रथम ते आपण प्लॅस्टिकच्या बकेटमध्ये सर्व खत घेतलं आणि ते विरघळण्याकरता ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण ते पाणी यात टाकणार आहे. आता हे पूर्ण खताचं पाणी आणि फॉस्फरिक ॲसिडचं पाणी सर्व पाण्यात मिक्स केल्यानंतर हे चांगल्या प्रकारे विरघळून घ्यायचं, जेणेकरून ते पाण्यात पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे. हे चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण आता हे ज्या प्लॅस्टिकच्या बकेटमध्ये भरून हे टाकणार आहे त्यात भरून घ्यायचं आणि हे द्रावण आपण प्रति झाड अर्धा लिटर याप्रमाणे टाकणार आहे, कारण की पपई हे असं पीक आहे की याला जेवढं तुम्ही एक खत आणि अन्नद्रव्य द्याल तेवढ्या चांगल्या प्रकारे ते फळधारणा करेल आणि फळांची साईजसुद्धा तशीच बनेल. पाहू शकता तुम्ही, हे सर्व नंतर लावलेले झाड आहे. या झाडाला 5 महिने झालेले आहे आणि जे पहिले झाड पाहिलं आपण ते म्हणजे ह्या बागला, या प्लॉटला कमीत कमी म्हणजे पूर्ण 6 महिने कंप्लीट झालेले आहे. तुम्ही बघू शकता 6 महिने झालेले आहे या प्लॉटला आणि फळधारणा देखील बऱ्यापैकी आहे. आणि फळांची साईजसुद्धा काही काही फळ, आता हे जे फळ आहे हे तोडणी करता आलेलं आहे, कारण याने पिवळा चट्टा मारलेला आहे. आणखीन तुम्हाला काही झाडं दाखवून देतो. हे पाहू शकता तुम्ही, झाडाची हाईट पाहून घ्या आणि त्याला लागलेले फळ पहा.
हे पाहू शकता. आणि हे जे आहे हे फळ तोडणी करता आलेलं आहे, म्हणजे 6 महिन्यातच या फळांची तोडणी करता काही झाडावर फळं तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे फळांची साईज आहे. तर अशा प्रकारे आपल्याला झाडांची वाढ आणि फळांची साईज होण्याकरता योग्य ते खत आणि अन्य द्रव्य देणे फार गरजेचे आहे, ज्यामुळे आपल्या उत्पन्नात देखील वाढ होईल. बघू शकता तुम्ही प्लॉट, या लागलेले फळं सुद्धा पाहू शकता तुम्ही. पाहू शकता जमिनीपासून किती कमी अंतरापासून याला फळ लागलेले आहे. याकरता आपण दर महिन्यातून कमीत कमी एकदा तरी खतांचा किंवा विद्राव्य खतांचा डोस देणे फार आवश्यक आहे. हे पाहू शकता तुम्ही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.